तुम्ही सुरक्षित व ठराविक परतावा देणारी योजना गुंतवणुकीसाठी शोधत असाल तर post office R D scheme हा चांगला पर्याय आहे. यात तुम्ही दर महिन्याला पैसे गुंतवू शकतात. यात किमान शंभर रुपये गुंतवता येतात. कमाल मर्यादा नाही. पोस्ट ऑफिसमधील पैसे बुडत नाहीत, कारण तो सरकारी विभाग आहे. तुम्हाला आरडी योजनेसाठी अकाउंट उघडायचं असेल तर त्यासाठी काय करावं लागेल, समजून घ्या. आरडी स्कीम काय आहे? पोस्ट ऑफिस रिकरिंग डिपॉझिट स्कीमला लोक आरडी स्कीम असंही म्हणतात. तुम्ही यात दर महिन्याला पैसे जमा करू शकता. यावर चक्रवाढ व्याज मिळते. आरडी मॅच्युअर झाल्यावर तुम्हाला चांगले रिटर्न मिळतात. यात गुंतवणूक करणाऱ्यांना सहा पॉईंट सत्तर टक्के व्याज मिळतं. तुम्हाला आरडी स्कीमअंतर्गत प्रीमॅच्युअर अकाउंट क्लोजर व लोन या सुविधा मिळतात. आरडी स्कीमचा कार्यकाळ. पोस्ट ऑफिसची आरडी स्कीम नोकरदारांसाठी फायदेशीर आहे. ते पगारातील ठराविक रक्कम गुंतवतात, त्यामुळे ते या योजनेत गुंतवणूक करू शकतात. या योजनेत तुम्ही पाच वर्षे गुंतवणूक करू शकतात, किमान दहा वर्षेही करता येते. जितका कार्यकाळ मोठा, तितका परतावा जास्त मिळेल. अकाउंट होऊ शकतं बंद. काही वेळा तुम्ही कोणत्याही कारणाने आरडीमध्ये पैसे जमा करू शकला नाहीत. जर तुम्ही सहा सलग महिने पैसे भरले नाही तर तुमचे अकाउंट बंद होतं. पण दोन महिन्यांच्या आत पैसे भरून तुम्ही अकाउंट पुन्हा चालू करू शकता. सहा महिने पैसे जमा न केल्यास अकाउंट कायमस्वरूपी बंद होऊ शकतं. आरडी स्कीम अकाउंट कसं उघडायचं? आरडी स्कीमअंतर्गत पैसे जमा करायचे असतील तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा. तिथे आरडी स्कीमचा रजिस्ट्रेशन फॉर्म भरा. त्यात विचारलेली सगळी माहिती भरा. त्यानंतर तुम्हाला आधार card, PAN card, mobile number, पत्त्याचा पुरावा, दोन पासपोर्ट साईज फोटो अर्जासोबत द्यावे लागतात. हे सर्व पोस्ट ऑफिसमध्ये जमा करा. त्याबरोबर ठराविक रक्कम भरली की तुमचं अकाउंट चालू होतं. चार हजार दोनशे जमा केल्यावर तीन लाख मिळतील. तुम्ही आरडीमध्ये पाच वर्षे महिन्याला चार हजार दोनशे रुपये जमा केल्यास ते दोन लाख बावन्न हजार रुपये होतील. यानंतर गुंतवणूक केलेली रक्कम व व्याज मिळून दोन लाख नव्याण्णव हजार सातशे छत्तीस रुपये म्हणजेच जवळपास तीन लाख रुपये मिळतात.